हाय गाईज, तर आजचा व्लॉग आहे आपला दुकान बंद करण्याचा, कारण की दुकानातलं सगळं सामान मी रिकामं करणार आहे. ते दुकान चालतच नव्हतं त्यामुळं. आणि दुकान चालण्याचं मेन न चालण्याचं मेन रिझन आहे की ते मार्केट प्लेसमध्ये नव्हतं, फक्त दुकान होतं आणि ते सात हजार रुपये महिना होता त्याला रेंट. तर ॲटलिस्ट मी दोन महिने सहा महिने टाकून झाले, पण माझा एक महिना पण असा गेला नाही की मला रेंट आलं म्हणून. आणि लोकांचे डोक्यावर ओझं करून ठेवलं व्याजाचं. माझा मुलगा सामान भरतोय, लावायच्या वेळेला ते एवढा एक्साइटमेंट नाही म्हणला होता, मम्मी चांगलं होईल आपलं दुकान चाललं तर असं तसं. आणि तो पण शेवटी रडला आणि मी तर खूप इमोशनल झाले होते दुकान बंद करायचं त्यामुळं. आणि सामान भरत भरत त्याने तरी पण हा व्हिडिओ काढला, मम्मी जाऊ दे आपली आठवण म्हणून. तर आणि शेवटी मग आम्ही सामान भरत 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 म्हणजे एवढा मोठा वह्या घेतल्या होत्या गाईज मी, म्हणजे कमीत कमी पन्नास साठ हजाराचा माल भरला होता. आणि साठ हजार माझे होते स्वतःच्या मेहनतीचे काम केलेले आणि साठ हजार व्याजाने घेतले होते खू मा समजा रिलेटिव्हकडून. बरं झालं बँकेतून घेतले नाही, नाही तर मला खूप लोड आला होता आला असता. आणि आता बघा मी जे इमोशनल झाले होते मी प्रॉपर ह्या वेळेला. मग अमोल आणि राजने माझ्या माझ्या भावाने आणि माझ्या मुलाने सामान रिकामं केलं, थोडं थोडं नेऊ नेऊ टाकल्या थैल्या घरी. खेळणे घेतले होते, वॉटर बॅग घेतल्या होत्या, पॅड घेतले होते, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी घेतल्या होत्या. पण तिथं काही सेल झाला नाही, मला तसंच ते नेऊन टाकावं लागलं. आता तर मला म्हणजे टेन्शन आहे सध्या, पण काय करावं गाईस, त्याच्यामुळेच तो ब्लॉग बनवत आहे. ॲटलिस्ट मी माझी स्टोरी तुम्हाला तरी शेअर करू शकते आणि त्या स्टोरीतून म्हणजे मला कसं तरी म्हणजे चांगलं वाटतं, एक तुमच्यासोबत माझा संपर्क होतो आहे. आणि तुम्ही जर ह्या स्टोरी बघितली किंवा हे बघितलं, मला पण छान वाटतं की गड्या नाही खरंच म्हणजे मी कोणाला तरी माझं थोडं का होत नाही माहिती देते. तर अशा प्रकारे.